विठ्ठला रे माय बापा.
मग तिसऱ्या आश्रमामध्ये मनुष्यानं सोडून द्यायला पाहिजे, नाही का? बाहेरचं खाणं सोडून द्यायला पाहिजे. इथपर्यंत आलं होतं ना आपलं, नाही का? मग त्या हॉटेलवर तो भजे करीत असताना आम्ही तिथं थांबलो. थांबल्यानंतर त्याचं सगळं अवघड झालं होतं, नाही का? मग घाम काय यायलाय आणि ते घामाचे टिपके काय त्याच्यात पडायलेत, बापा बापा बापा. आणि मग टिपके पडत असताना त्याचं लक्षच नाही ना. आणि तो कसा होता, आंघोळ केलेला होता काय, कशाचा आंघोळ केली, आठ आठ दिवस ती आंघोळ बी करीत नाहीत. हो का? त्यांच्या अंगाला इतकी मलिनता असती. बघा ना तुम्ही सकाळी जाऊन ती पुरी आहे अशी लाटीत येत बसल्या बसल्या, उगाच जाऊन बघायचं कसं काय करतेत काही नाही. आणि मग त्याला काही आवरलं नाही आणि लागली शिंक आली की बाप्पा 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 आले ना मालक आणि मालकीन, चला म्हणले भजे खायला, खिचडीन भजे. का मग ते काय चांगलं खाणं आहे का का आहे का? असे जर आपण भजे जर खाल्ले ना, असं जर अन्न आपल्या शरीरामध्ये जर गेलं तर आपली बुद्धी चांगली होईल का? नाही होणार. म्हणून आहार चांगला घ्यावा. आहार ज्याचा चांगला का त्याची वाणी चांगली, त्याचं मन चांगलं का, आणि तो भगवंताच्या जवळ जातो. म्हणून मनुष्यानं तिसरा आश्रम लागू झाला की एक एक हे काम करायलाच पाहिजे. आणि चौथ्या आश्रमाच्या ठिकाणी मनुष्याची डोळ्याची नजर कमी होती, कानाचे ऐकू पडदे कमी होते, गुडघे साथ देत नाहीत, दात पडत येत एक एक, म्हणजे नवीन दात बसून नाही का. पण ते डुप्लिकेट ते डुप्लिकेटच असते. हाडं जे ओरिजिनल ते ओरिजिनलच. काय हात पाय जर मोडले तर ते रॉड जर बसले तर ते डुप्लिकेटच असते. ओरिजिनल संपलं का, एकदा काळ निघून गेला की पुन्हा आपल्या हातचं नाही आहे का हातचं. म्हणून की जवळ संसार करीत असताना असंच आहे, चांगलं वागावं, आपला चांगला प्रपंच ठेवावा. आणि एकदा बिघडाव झाला की पुन्हा होत नाही चांगला, नाही का. आणि एकदा दात पडले की पुन्हा या ठिकाणी हरभरे खाता येतात का? वेळच होती हरभरे खायची. मग एकदा ती वेळ निघून गेली तर काही करू शकत नाही मनुष्य. म्हणून या ठिकाणी चौथ्या आश्रमामध्ये सुद्धा काही होणार नाही, फक्त चिंतन होईल बसल्या बसल्या. ते चिंतन आपल्या मनामध्ये करावं. मग अशा प्रकारचे या ठिकाणी चाजरी आश्रमामधून कर्दम ऋषी आणि देवहूती माता जाऊ लागल्या. आणि जात असताना आता बराच काळ झाला आणि नऊ मुली झाल्या.
मग आता नऊ मुली झाल्यानंतर मालकाला म्हणले की आता ह्या पोरीचं लग्न करावं लागल का, मुलीचं फार अवघड असतं नाही का, आणि ती काय आपल्याजवळ राहणार नाही काही नाही म्हणली, नांदायला जाईल म्हणली. हो, ती काय आपल्याजवळ राहणार आहे का, मोठी झाली की बावीस तेवीस वर्षाची झाली की लेक हवाली करावं लागते म्हणली, जावई करावं लागतं आपल्याला, ती काही राहत नाहीत म्हणले आपल्याजवळ. मग माता दुःखी झाल्या, देवहूती माता, आणि म्हणले देवा काही करा पण एखादा मुलगा प्राप्त व्हावा अशी आमची इच्छा आहे. मग एक वर्ष तिनं भगवंताची आराधना केली आणि तिच्या ठिकाणी साक्षात भगवान परमात्म्याचा अवतार झाला. हा अवतार कोणता होता? तस्यां बहुत ते काले भगवान मधुसूदन. हा साक्षात भगवंताचा अवतार होता, कपिल महामुनी भगवंताचा. कपिल महामुनी भगवान की जय. स्वर्गलोकातून पुष्पाचा वर्षाव होऊ लागला, अप्सरा नृत्य गायन करू लागल्या, सिद्ध चानराचे मन प्रसन्न झाले, स्वर्गलोकामध्ये दुंदुभी वाजू लागल्या, सगळ्यांचे मन प्रसन्न झाले. साक्षात देव आले आणि मग भगवान मोठे झाले, मौंज बंधन झालं. आणि मग त्यावेळेला त्या ठिकाणी आता कर्दम ऋषीचं मन काही लागतच नव्हतं. पहिल्यांदा दहा हजार वर्ष तपश्चर्या केली होती कर्दम ऋषीनं, आणि आताही म्हणले आता शेवटच्या क्षणामध्ये भगवंत स्वरूपच आपल्याला करून टाकायचं शरीर, या ठिकाणी राहायचं नाही. मग निघून गेले त्या ठिकाणी. सुसंगतात की हे शौनकादिक ऋषी हो, पहिले लोक काय करायचे की अरण्यामध्ये जायचे, आश्रमामध्ये. उर्वरित काळ जो आहे तो आश्रमामध्ये चिंतन करायचे आणि तिकडं देहाचं विसर्जन करायचे, घरामध्ये जास्त आसक्ती करीत नव्हते. मग आता हे मुलगा मोठा झाला, अकरा वर्षाचे झाले कपिल महामुनी भगवान, आणि तिथे एक नदी होती आणि त्या नदीला खळखळ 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 पाणी आलेले वाहत होती. आणि देवहूती माता स्नानाला त्या ठिकाणी गेल्या आंघोळीला, आणि त्या कपिलाला बरोबर घेतलं, स्वतःचा लेकच आहे तो, त्याला बरोबर घेतलं. आणि बरोबर घेतल्यानंतर स्नान दोघांना केलं, ही कपडे धुवू लागली देवहूती माता, त्या गंगेला नमस्कार केला आणि हिच्या डोक्यात एकदमच प्रकाश पडला की म्हणले माझ्या मालकानं सांगितलं होतं की देव तुझ्या घरी आलाय, प्रत्यक्ष भगवान नारायण भगवान. मग ते गंगेच्या कडीलाच तिनं सगळं धुणं हे सगळं तिथं ठेवलं, स्नान केलं. आणि देवहूती मातेनं सांगितले की अरे कपिला, तू माझ्या पोटी आलास म्हणले, मग तुझं मला दर्शन दे म्हणले विराट स्वरूपाचं. मग त्यावेळेला विराट स्वरूपाचं दर्शन देऊन टाकलं भगवान परमात्म्यानं. का ओम इदं विष्णुरविचक्रमे त्रिधानि दधे पदम समूढमस्य पाकुं लक्ष्मीनारायण भगवान की जय. आता साक्षात भगवंताचं रूप, चोवीस अवताराचं दर्शन, मातेला भगवंताचे डोळे प्राप्त झाले. का स्वतःला काही पाहू शकत नाही, माता रूपानं भगवान परमात्म्याला प्रार्थना केली की भक्ती मार्ग सांगा, की सुख कशामध्ये आहे हे सांगा. संसारामध्ये मानलं तर सुख आहे का, नाहीतर सगळं दुःखच आहे. मानलं तर सुख आहे, भरपूर सुख आहे का, पण लेकरं जर समजा नवीन लग्न झालं, लग्न झाल्यानंतर लेकरू बाळ झालं, पुन्हा दवाखाना पाठीमागं लागला, बेजार झाले, मग त्याला जर विचारलं तर कसं काय फार बेजारी व्हायली बाबा, पहिला मोकळाच चांगला होतो, कुठेही फिरायला जात होतो, पण आता आता जाता येत नाही कुठं बाहेर फिरायला, नाही का. आता हे आपल्या पाठीमागं लावून घेतलं आणि व्याप आपण वाढवितो, नाही का. व्याप आपण वाढविला की ते वाढतच चलत. पहिल्यांदा एकच खोली होती, आता चार झाल्या, चार खोल्या, मग झाडायच्या कोणी, वा वाढविला कोणी, आपणच वाढविलं. मग आपण जर वाढविलं की ते वाढतच चलत. असं आहे संसाराच्या ठिकाणी. मग म्हणले सुख कुठे आहे का, जन्मता नाही सुख नाही. हे लक लक मातेच्या पोटामध्ये ज्या वेळेला लेकरू असतं त्या महिन्यात, त्या मातेच्या पोटामध्ये सातव्या महिन्यातलं ज्ञान, सातव्या महिन्यामध्ये त्याला ज्ञान प्राप्त होतं की मागच्या जन्मामध्ये मी कोण होतो, की चौऱ्याऐंशी योनी लक्ष योनी जन्म झाले, आता मला मानवाचा जन्म द्याला. पण मातेच्या पोटामध्ये खात असताना त्या ठिकाणी मातेनं तिखट, आंबट, खरट हे जर खाल्लं की त्याला त्रास होतो, पण त्याला काही बोलता येत नाही, निष्ठेच होऊन हात जोडून बसतो आणि देवाला प्रार्थना करतो की ए देवा, आम्हाला चांगलं शरीर दे रे बाबा, आम्ही संसारामध्ये काही जाणार नाही, तुझं चिंतन करून बसो. मग डोळे दे तुझं रूप पाहायला, हात दे तुझं भजन करायला, इंद्रिय दे, पाय दे वारी करायला. असं गोड बोलून गोड बोलून देवाकडून म्हणतो की बाबा दे बाबा आम्हाला तुझं जग बघू दे, तू जग कसं या ठिकाणी निर्माण केलं हे मला पाहू दे. मग त्यावेळेला भगवान परमात्मा काय करतो म्हणताल तर जन्माला घालतो आणि कलीचं वारं त्याच्या अंगावर लागत. तर ते काय म्हणतोय, कव्हा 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 बोललो, असं जन्माल्यावर म्हणतोय कव्हा कव्हा. आणि अगोदर सगळं सांगितलं देवाला का. आणि मग आपण त्याला मायस करतो की हे माझं आहे, हे माझं आहे, नाही का. सगळेजण आपलं आपलं म्हणतात की हे माझा मुलगा, माझा मुलगा. पण या ठिकाणी त्याला त्रास होतो, दुखायला कळतं का पोटातलं? माय मावशी म्हणती लेकराचं दुखायले पोटच डमडम वाजायले, काय झालं कोणाला माहीत का? मग म्हणले मंत्र तरी टाका. मग गल्लीतली एखादी माय मावशी आयुर्वेदिक औषधं देती, हो ती मंत्र टाकी ती की लागली पोट उतरलं रे बाबा का. मग फरक पडला नाही, पोटातलं आलं का काय म्हणले, मग ते मंत्र टाकून देते, मोकळं झालं पोरग नाही का. मग असं ते वाढत वाढत चलत वावा द्या म्हणले हिला, हो वव्याचं माईच्या तोंडात द्या, त्याचा त्याचा धूर द्या. लहान पोरगा आता त्याला जसं पाहिजे तसं, नाही तर डॉक्टरकडे घेऊन जा. हो लहानपणी बेजार का, त्याला काही कळत नाही, डास किती चावायलेत, ढेकणं राहिले नाहीत, पण डासाचा फरक झाला आता नाही का, कुठं डासच झाले, खायला बाहेर अन शौचाला घरी झाले आता. सरकारनंच आणली ना अनुदान, अनुदान योजना नाही का. मग अशा प्रकारचा काळ झाला. मग त्या मुलाला त्या ठिकाणी काही कळत नाही, बोलता येत नाही, कडू औषधं पाजलं तर कसनुसं तोंड करते, उगाचच माय द्यायली, अरे राजा लहानाचा मोठा होशील रे बाबा का. आणि मग एक माय मावशी आंघोळ घालायला येते रे बाबा, जरा मोठं झालं की, अगं म्हणले तुझ्या लेकाला सुद्धा मी आंघोळ घातली. अशी माय मावशीच्या पोटात काही राहत नाही, फडाफडा बोलती का. मग त्या लेकराला घेतलं ना मध्ये बाहेर, दहा अकराचा टाइम झाला, त्याला तेलातच मोकळं छक केलं रे बाबा, तेला ना चोळलं लेकराला, हात पाय हे का टाळू गिळू माखली, आनंद झाला. पाणी ठेव जरा, शेकू दे जरा, शेकू दे जरा, बरं असतंय म्हणले ते का. तो असं टुळू टुळू बघत आहे, म्हणते आज मावशी दुसरी झाली रे बाबा आंघोळ घालायला का. आणि म्हणली तू कुठं घालते आंघोळ? म्हणले हे काय आहे बाथरूम मध्ये. अगं म्हणले बाथरूम मध्ये असतंय का मोकळ्या पटांगणात अंगणात घालावं लागते आंघोळ का. ते म्हणलं आता काय करते मावशी कोणाला माहित बाबा, बोलायचा लईच नाद दिसायला हिला का, बोलायचा नाद दिसायला आणि त्याला ना मोकळं छक करून टाकले अंग. आणि म्हणले पाणी काढ, दोन तीन बादल्या काढलं पाणी, इतकुशी असतं का म्हणले गुंडीतल्या पाण्यानं आंघोळ. आणि टाकलं ना, टाकल्यानंतर काय झालं म्हणताल तर बेस्ट फ्रेश केलं पोरग बाबा लहानसं, आनंद झाला. पण त्या माईचा जीव कसाहीच व्हायलाय ना, अशी घ्यायली की लागली ते पाठीचा कणा, हात पाय मोकळं छक पोरग. आणि मग काय झालं म्हणताल तर आता झालं रे झालं, आता शेवटचंच राहिलं. इकडचं तंगडं घेतलं की इकडच्या कानाला, इकडचं तंगडं इकडच्या कानाला, मनगट धरलं की डोक्यावर मोकळा छक. आता पाय म्हणले गंध पावडर करताना झोपत आहे काय, पुन्हा हा नाही हो नाही, तसंच झालं ना का. माझ्या मावशीचा गुण आला ना, पावडर लावित असतानाच पोरग झोपलं आणि पाळण्यात टाकलं. त्या मावशीचं काय झालं, ती निघून गेली. आता ती निघून गेल्यानंतर त्या पोराच्या मैचं धुणं झालं, स्वयंपाक झाला, सगळं झाडझुड झाली, भांडे झाले, तरी पोरग पाळण्यामध्ये तसंच झोपलेलं, गार पडले. आणि मग असे डोळे उघडले आणि असं टुळू टुळू पाहिलं रे बाबा, म्हणला वळला तर पुन्हा आंघोळीची पाळी आली तर नको रे बाबा, जसं आहे तसंच बरं. काय गपचूपला गपचूपच. मग सांगायचा पर्याय म्हणजे जन्मताना दुःख, बरं पुढं शाळेत जाय शाळेत जाय शाळेत जाय, का इथं घरी राहू नको, जाय शाळेत जाय शाळेत, असा धाक लागतो म्हणली काय. बर त्याच्या पुढं लग्नाचं झालं, लग्न झालं की पुन्हा धाक लागतो माणसाच्या पाठीमागं. का की अर्ध्याच्या पुढं बापाचं ऐकाव का मैचं ऐकाव का बायकोचं ऐकाव असंही वाटतंय. काय करावं काही कळत नाही, इकडं आर आणि तिकडं विहीर. बायकोचं नाही ऐकल्यावर माहेराला निघून गेल्यावर पुन्हा उगं कलबल नको. हो ते भानगड्या, घरी इकडं बोला इकडं राख, मग त्याचं तसंच जीवन त्या ठिकाणी कमी जास्त होऊन चालतं. मग वयोवृद्धाच्या ठिकाणी म्हातारपण झालं तिथेही सुधरत नाही. का जवळ वाणी आहे चांगली, जवळ मुख चांगलं आहे तवरच बोलता येते. एकदा डोळे गेले, हातपाय गेले, इंद्रिय गेले तर पुन्हा काही करता येत नाही. म्हणून भगवान म्हणले की अरे जवळ आहे तवर त्याचा उपयोग घ्या, पुन्हा एकदा काळ निघून गेला की पुन्हा काही उपयोग नाही. का असा बोध त्या ठिकाणी माथीला करून टाकला. आणि जीवनामध्ये सुख एकाच ठिकाणी म्हणले, माझ्याच पशी भगवंतापाशी सुख आहे का. आणि इथं बसल्यानंतरच सगळ्याला सगळं करा वाटतं, पण थोडं बाहेर गेलं, कलीचं वारं लागलं की मनुष्याचे मन बदलून जातात नाही का. मग अशा प्रकारचं जीवन आहे, संघर्षमय जीवन आहे आता तर सध्याच्या काळामध्ये. का म्हणून जीवन जगत असताना चांगल्या प्रकारचं जीवन जगावं म्हणले, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, की आपण होतो अशा प्रकारचं झेंडा लागला पाहिजे आपला या ठिकाणी. खरोखर मनुष्य धन्य आहे, चांगला आहे. का वाईट झालं जे झालं ते असं लोकांना म्हणावं, वाणीनं या ठिकाणी पवित्र राहावं, पवित्र बोलावं, आचरण चांगल्या प्रकारचं करावं, असा ज्ञान योग त्या ठिकाणी सांगितला. आणि देवहूती मातेचा उद्धार करून टाकला. सिद्धपद नावाच्या नदी ती त्या ठिकाणी झाली आणि उद्धार झाला. आणि आता उद्याच्या चरित्रामध्ये उद्या दोन मुलीचा वंशविस्तार सांगू. आकुती देवहूती, दक्ष प्रजापती सतीचं महादेव पार्वतीचं लग्न कसं लागलं, ध्रुवाचं चरित्र, अशा प्रकारचं उद्या चरित्र सांगू. अशा प्रकारची आजची सेवा भगवान परमात्म्याला, गोपाळकृष्ण परमात्माला, रुक्मिणी पांडुरंगाला महारुद्राला अर्पण करतो. जे चांगलं होतं ते, जे चुकलं ते माझं, चांगलं होतं ते भगवंताचं. याप्रमाणे श्रीमत भागवते महापुराणे तृतीय स्कंद अध्याय गोडहा. श्रीकृष्णार परमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा, कारणे देह माझा पडावा. उपेक्षो नको गुणवंता, रघुनायका माघने. गोपाल कृष्ण भगवान की जय. आरती लावा.